नाशिक रोड रेल्वे मालधक्का रोड वालदेवी नदी पुलावर नाशिक रोड परिसरातील दोन युवकांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. घटनेची माहिती अशी की आज दिनांक 8 जून रोजी सायंकाळच्या सुमारास साधारणतः 6:30 ते 7च्या सुमारास रेल्वे एक्सप्रेस खाली दोन युवकांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. या घटनेत आत्महत्या करणारे युवक संकेत राठोड, सचिन दिलीप करवर हे दोघेही राहणार जुना मालधक्का रोड, SK Pande शाळेजवळ, म्हसोबा नगर, गीतेमळा, नाशिक रोड असून दोघांचंही वय हे अंदाजे 17 ते 18 असून ते इयत्ता 12वीत शिकत असल्याचं समजत आहे. या दोघा युवकांनी आत्महत्या का केली हे अद्यापही गुलदस्त्यात असून घटनेचा पुढील तपास रेल्वे पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे म्हसोबा नगर, गीतेमळा परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होते. दोन्ही तरुणांचं पार्थिव शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं. यावेळी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.